चंद्रकला, आज जेवणाचं काय आहे म्हटलं मग? येते काय आज पाहुणे आपल्या घरी जेवणाले?
हो ना हो, येईन ना, सांगून ठेवलं ना काल, अजून डबल सांगितलं त्याले, ये जा म्हटलं उद्या घरी जेवण आहे, तर संध्याकाळचं सांगितलं, संध्याकाळचं बरं राहते आरामात स्वयंपाक बनवणं, आणि सकाळून काय लय घाई झाली असती ना.
असं असं ठीक आहे ना, बनवून घेऊ मग संध्याकाळी. आणि काय काय बनवा लागते, काय काय सामान आणायचं आहे सांगून दे, आणि ते एका चिठ्ठीत लिहून दे. सांगशील तर भुलून जाईन मी, त्याच्यानं म्हटलं एका चिठ्ठीत लिहून दे, मग घेऊन येतो मी सगळं सामान आठवणीनं.
आणि मी काय म्हणत होते, आपल्या घरी आता पाहुणे येऊनच राहिले जेवणाले, तर कपडे घेतले असते त्याच्यासाठी तर.
अं, कपडे लय महागात पडन ना चंद्रकला ते. आता जेवणा खावणातच किराणा सामान हे ते घेतो म्हटलं थोडं थोडं तरी हजार बाराशे रुपये तर याच्यातच जाईन. अजून कपडे घेशील तर चार पाच हजारापर्यंत बजेट पाहिजे मग.
नाही व, तर जास्त महागाचे कपडे काय घेऊ, पाच पाचशे रुपयाची साडी घेऊन घेऊ तिघी जणीले आणि शांताबाईले आणि बबिताले घेतो म्हटलं तर मग पाच साड्या घ्यावा लागन, तर पाच साड्या काय अडीच हजाराच्या होईन पाच साड्या.
असं म्हणजे पाचशे रुपयापर्यंत काय, तर घेऊन घेऊ मग तू म्हणशील तर.
हो हो, माझी इच्छा आहे, लय दिवस झाले आपण आलो त्यापासून एकही वेळा शांताबाईले साडी नाही घेतली, नाही बबिताले घेऊन पाहिली आपण ना. आणि शांताबाई कशी नेहमी घेतच राहते आपल्याला कपडे, कोणत्या सणाले घेईन कुठं जाईन तर आणन आपल्यासाठी कपडे, म्हणून म्हटलं.
हो चंद्रकला, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. आता रिंकूच्या घरी जाते तर रिंकू आपल्यासाठी कपडे पाठवते. हा आपण जाऊ नाही जाऊ तरी शांताबाईची पोरगी पाठवतेस आपल्यासाठी, आणि शांताबाई घेतच राहते, तर घेऊन घेऊ मग साड्या.
हो, तर अडीच हजाराची साड्या होईल आणि बबनच्या पोरासाठी घेऊन घेऊ पाच सहाशे रुपयाचा ड्रेस दोघांसाठी.
असं असं म्हणजे तीन साडेतीन हजार होतेच कपड्याचे.
हो, आणि ह्या गण्या आणि लक्ष्मी राहते तर ते काय इथंच राहते, त्याला कधी घेऊन देणं होते, तर त्याच्यासाठी मग पाहू आपण होळी गिडीले.
बरं तसं करू मग, त्याले मग घेऊन देऊ होळीले.
हो, तर थोडा थोडा किराणा सामान आणू आणि थोडा थोडा भाजीपाला आणि कपडे घेऊन येऊ मग. आ चालता काय मग, लवकर चला, मी येतो तुमच्या संग.
हो चाललं मग. आता कपडे गिपडेचं एवढं तर काही समजत नाही मला, कशा साड्या घ्या लागते ना काय नाही, तर चाल मग कर लवकर तयारी, निघून जाऊ लवकर.
हो, लवकर जाऊ ना लवकर येऊ म्हटलं, मग आणखी त्या पारगानं मला लवकर स्वयंपाकाला लागा लागन ना, तीन वाजतापासूनच, आठ वाजताचा जेवणाचा टाइम आहे, दहा नाही वाजले पाहिजे नाही काय.
अं, बरं बरं घाल ना मग साडी घाल आणि चाल बाजारात.
बरं पाच मिनिट थांबा तुम्ही, पाच मिनिटात साडी घालतो आणि बाजाराचा थैला घेऊन येतो मी.
बरं कर मग लवकर तयारी, टाईम नको लावजा.
नाही हो, तयारी की काहीच नाही करत मी, फक्त साडी बदलवतो आणि चला मग.
बरं चंद्रकला लवकर कर, पाच मिनिट म्हणताना दहा मिनिट लावतं काय?
नाही हो, साडीच तर बदलवायची होती, मग काय दहा मिनिट लागते का साडी बदलवाले? चला आता पटकन, चला ना मग लवकर. हा सोप्यावरच बसले, चिपकले काय सोप्याले?
<laughs> नाही नाही चिपकलो की नाही, चालले काले तुझीच वाट पाहत होतो, चाल मग लवकर.
हो हो.
अव बबिता, आज म्हटलं लवकर लवकर कामं करजो हा, आणि संध्याकाळी चंद्रकला मामीच्या घरी जातो म्हटलं स्वयंपाकाले, करू लागजो स्वयंपाक. ठीक आहे, नाही जाईन ना, करू लागन ना स्वयंपाक, एकट्या काय काय करत राहीन त्या. हो तर तेच म्हटलं मग संध्याकाळचा स्वयंपाक ठेवलाय तर चालली जाजो मग स्वयंपाक करायला. हो आई जाईन ना, आता चंद्रकला मामी एकट्या एकट्या काय काय बनवून नाही काय, आणि एवढा मोठा जणाचा स्वयंपाक लय बनवा लागते ना. हो तर आता मी चंद्रकलाच्या घरी जाऊन पाहतो काय काय तयारी चालू आहे तर चंद्रकलाची. हां थोडीशी मी जाऊन बसतो, काही कामं गिमं करू लागतो आता. बरं ठीक आहे, नाही जाऊन पहा मग. हो तेच म्हटलं मी जातो आणि एक दोन कामं करू लागतो, मग तिचे कामं लवकर होईन. बरं ठीक आहे ना, जाऊन पहा. चाल गड्या, मी लवकर लवकर कामं करतो. अमाय, चंद्रकलाच्या घरी कुलूप लागलं, कुठं गेली बाबा हे कुलूप लावून? कुलूप गिलूप लावून गेली, कुठं गेली ना काय गेली तर सांगत बी नाही. कामाले तर नाही गेली हे कुलूप लावून. फोन लावून विचारू का हिले कुठं आहे काय आहे तर? हो तशीच करतो ना, फोन लावून विचारून घेतो. कामाला गी गेली असेल तर मग संध्याकाळी कधी स्वयंपाक बनवून ना काय नाही बाबा. एक तर सुट्टी होते पाच साडेपाच वाजता, घरी आले सहा वाजते, आणि कधी स्वयंपाक बनवून मग हे? नाही नाही फोन लावून विचारूनच घेतो ना कुठं गेली तर. अमाय रिंग तर जाऊन राहिली, फोन काऊन नाही उचलत ये? हॅलो, अहो कुठं आहे म्हटलं? हा कुठं गेली तू कुलूप गिलूप लावून? हा मी तुझ्या घरासमोर उभी आहे ना. अहो शांताबाई, कामी आली मी बाहेर, येतो ना मी एक वाजेपर्यंत घरी येतो वापस. कामी म्हणजे कुठं बँकेत गेली काय? नाही हो शांताबाई, बँकेत नाही आली मी, इकडे भाजीपाला आणाले आणि थोडा थोडा किराणा सामान घेऊन घेतो म्हटलं, त्याच्यासाठी आलो आम्ही दोघही जण. हा काय तर भाजीपाला पाहिजे होता तर घरीच तर होता भाजीपाला, हा घरून घेऊन येते काय टमाटर सांबार मिरच्या काय पाहिजे होते तर सांगत नाही काही नाही आणि चाललीच जातं. हा थोडीशी घरी नाही येत. अहो शांताबाई, तर किराणा सामान बी घेवायचा होता ना, त्याच्यानं आली मी. हा काय तुझे बी काम लई मोठं दिसते मले. हा भाजीपाला घरून घेऊन येते आणि किराणा सामान काय गावातल्या दुकानात नाही भेटत काय? बाहेर गेली तू बी मार्केटमध्ये आणाले. अ आता चालली जातो म्हटलं, टाइम होता तर. आणि गावातल्या दुकानात तर माहीतच आहे, दोन रुपये तीन रुपये जास्तच घेते कोणतंही सामान घेतलं म्हणजे, त्याच्यानं होय. आता आहे ना टाइम, येतो ना मी एक वाजेपर्यंत येतो वापस. कुठं घरी आली आहे काय? हो हो तुझ्या घरासमोर आहे ना. हा काय बरं ठीक आहे मग शांताबाई, एक वाजेपर्यंत येतो मी घरी. बरं ये मग, मी आता घरी जातो. बरं ठीक आहे मग शांताबाई, ठेव मग फोन, आता मी सामान सुमान घेतो. हो हो घे मग, चाल बाबा घरी जातो आता, या लागन मग दुपारी.
चंद्रकला काय म्हणे शांताबाई?
काही नाही, शांताबाई घरी आली असन तर कुलूप लागलं दिसलं शांताबाईले, तर फोन लावला तिनं, कुठं आहे बा काय आहे का कामाला गेले, त्याच्यासाठी विचारपूस करत होती.
हा काय गेली काय मग आता वापस?
हो आता जातो म्हणे घरी वापस, आली होती म्हणे मी काय चालू आहे काय नाही, आणि म्हणे भाजीपाला पाहिजे होता तर घरी येते म्हणे, टमाटर मिरच्या सांबार काय पाहिजे होतं तर घरून नेते म्हणे. आता शांताबाईला काय सांगू कपडे घ्यायला आली म्हणून, नाही तर अजून बोलली असती कपडे कायले घेतन हे ते, माहित आहे मग तुम्हाला, त्याच्यानं एवढं काही सांगितलं नाही. मी म्हटलं शांताबाई सामान सुमान आणायचं आहे म्हटलं, आणि भाजीपाला घ्यायचा आहे किराणा सामान, त्याच्यासाठी आलो म्हटलं आम्ही दोघही जण.
हा काय चांगलं केलं ना नाही सांगितलं तर, नाही तर मना केलं असतं शांताबाईनं.
हो मला माहीतच आहे काय घेतं राहू दे, कोणा सांगितलं तुले असं तसं अजून बोलली असती मला, त्याच्यानं काही सांगितलं नाही कपड्याचं.
बरं काय मग साड्या पसंत कर कोणत्या काय घेतं तर, आणि मग इकडे भाजीपाला किराणा सामान बी घेवायचं आहे आपल्याला.
हो जास्त टाइम नाही लावत, कपडे घेतल्यावर काय कपडे पाहायलाच टाइम लागते, साड्या पाहाले पसंत करायले, ह्या कलर नाही तो कलर नाही, कापड चांगला नाही आहे, फक्त साड्या घ्यायलाच टाइम लागत. मग तिकडे भाजीपाला आणि किराणा सामान काय लवकर घेणं होते एका घंट्यात.
हे साडी पाहून घ्या काकू, एक नंबर साडी आहे.
काय हो काय म्हणता, मला कलर गिलर तर चांगला वाटून राहिला, साडी चांगली वाटून राहिली, परवडते ना पाचशे रुपयात.
पाय ना मग चंद्रकला, तेवढं तर काही समजत नाही मला कशी साडी घ्या लागते काय साडी घ्या लागते. आता तुमच्या बायकायला चांगलं समजते.
दादा अशातून आणखी चार पाच दाखवून द्या बरं.
ठीक आहे ना काकू, दाखवतो तुम्हाला. किती साड्या घेवायच्या आहे?
दादा मला काय पाच साड्या घेवायच्या आहे त्याच्यानं म्हटलं.
असं असं ठीक आहे ना काकू, दाखवतो दाखवतो तुम्हाला.
हो हो दाखवून दे.
पाहून घ्या काकू.
अमाय बाई हे साडी मस्त आहे.
चंद्रकला पसंत कर बरं लवकर लवकर साड्या.
हो हो झाले बापा कपडे घेऊन, आता फक्त भाजीपाला आणि किराणा सामान राहिलं घेवायचं. दादा म्हटलं आपले दोन हजार उधार राहीन, हा मांडून ठेवजा बरोबर, देऊन देईन तुमचे पैसे ह्या एक दोन हप्त्यात.
ठीक आहे ना काकू, काही हरकत नाही, आरामात द्या. आता तुम्ही ओळखीचेच गिराईक आहे ना?
हो दादा, आता नेहमी तुमच्या दुकानात येतो ना कपडे घ्यायला.
हो हो काकू माहीत आहे माहीत आहे, नेहमी इथूनच घेता आणि शांता काकू संग येता हेही माहीत आहे.
हो तर मी शांता काकूचीच बहीण आहे लहान.
असं असं मग तर काही हरकतच नाही काकू, शांता काकूले फोन लावला तर तुमच्या संग बोलणं होऊन जाते मग.
हो हो तर दोन हजार रुपये मांडून ठेवून द्या मग माझ्या नावावर.
हो हो पंधराशे रुपये दिले तुम्ही आणि दोन हजार राहिले तुमचे.
हो दादा, आणि तुमचे पैसे कुठं जाणार नाही, मी ह्या एक दोन हप्त्यात म्हणजे ह्या महिन्यात देऊनच देईन तुमचे दोन हजार रुपये, ठेवणार नाही.
बरं बरं ठीक आहे ना काकू, चला मग येतो दादा. हो हो या काकाजी.
रेखाबाई हे धारा न बबिता काय करून राहिल्या दोघी जणी? काही नाही शांताबाई, बसलाय त्या गोष्टी करून राहिल्या आणि तिकडे लेकराजवळ बसलाय त्या. हा काय गोष्टी करून राहिल्या नाही, आता चार वाजले ना, गेलेच ते चंद्रकलाच्या घरी तर. हो शांताबाई पाठवून द्या ना मग दोघीले, लेकरं काय आपण पाहू नाही तर काय मग ते एकटे एकटे काय करन, ह्या दोघीले पाठवून देतो म्हटलं, काही कामं गिमं करू लागन तिथं. ठीक आहे ना शांताबाई, सांगतो त्याले आणि पाठवतो दोघीले. हो हो पाठवून द्या आणि लेकराले राहू द्या म्हणा इथंच, आपण आहे ना घरी पावाले. हो हो. मामीजी काय करून राहिले? काकू पुरणाचं बनवता काय डाळ वाटून राहिले? हो हो पुरणाचं बनवतो ना, आता सगळे पाहुणे आहे तर बनवतो म्हटलं पुरणाचं. कायले मामीजी साधं साधं बनवायला पाहिजे होतं, खीर पुऱ्या आणि कायची भाजी बनवून घेत्या आलू गिलूची, झालं. हो काकू साधं साधं बनवून घेता मस्त खीर पुऱ्या भाजी भात आणि काही भजी गिजे झालं. हो हो साधं साधं तर बनवलं असतं, पण आता पाहुणे घेऊन आहे आणि एकच वेळा येते ना पाहुणे, तर चांगलंच खाऊ घाला लागते मग. हो ते तर आहे, पण म्हटलं पुरणाचं बनवा, हे बनवा ते बनवा, एवढं मोठं नाही बनवायला पाहिजे होतं.
आता सगळे आहे तर बनवून घेतो म्हटलं पुरणाचं. आ तुम्ही खा जा ना मी खाईन, मग आम्ही दोघं दोघं राहतो तर बनवूशा नाही वाटत मग दोघा जणांसाठी. काय मग दोघा जणांसाठी बनवा ना खात बसा, मलाच त्रास येते ना मग. आता सगळेसाठी बनवून राहिले तर काही वाटून नाही राहिलं मले. हा मस्त तुम्ही खा जा मी खाईन तुमच्या बरोबर, मग माई नवारी पिटून जाते. बरं असं आहे काय, तर बनवा मग. हो मग आम्ही दोघंच राहतो तर कुठं बनवायची इच्छा होती हो? आणि कुठं खावायची इच्छा होती. आपण सावटे जण राहिलो म्हणजे काही खाऊशा वाटते आणि काही बनवूशा वाटते मग नाव नवारीचं. द्या ना मामीजी, मी वाटतो मग डाळ. नाही नाही राहू दे, पाट्यावर वाटा लागते, हात गीत दुखन, मी वाटून देतो मस्त एकदम बारीक. आणि तुम्ही तोपर्यंत इकडे भाजीपाला कापकूप करा आणि एक जण पीठ भिजवा पुरणासाठी. बरं ठीक आहे ना मामीजी, मी पीठ भिजवतो. हो भिजव मग, आणि चांगलं भिजव मस्त नरम नरम. हो हो आई भिजवते तसं भिजवन ना, आई मस्त भिजवते, थोडीशी हळद टाकते, मीठ टाकते, त्याच्यात तेल टाकते आणि भिजवते. हो तर तशीच भिजव मस्त मग. हा शांताबाई भिजवते तशी. हो मामीजी. अन बाई धारा, तू हे टमाटर घे, कांदे गिंदे भाजीसाठी कापकूप कर बरं, आलू गिलू. ठीक आहे ना काकू. हो तोपर्यंत वरण भात शिजून जाते, लवकर लवकर करून घेऊ, पुरणाचं बनायला थोडासा टाइम लागते. आता तुम्ही दोघी जणी आल्या तर आता काय लवकर स्वयंपाक होऊन जाईल. हो हो आता आम्ही आहे ना दोघी जणी, नाही जास्त वेळ होत स्वयंपाकाले. मामीजी मिक्सर बोलावू काय नाही तर घरून? आ मिक्सर मध्ये काय लवकर बारीक होते डाळ. नाही हो वाटतो ना आता, अर्धी डाळ तर झाली वाटून, आता काय थोडीशी राहिली, करतो मी बारीक बरोबर. हो काकू ते तर आहे म्हणा, पाट्यावर डाळ बारीक होते पण मिक्सर मध्ये लवकर होते ना, दोन मिनिटातच बारीक होते. त्याच्यानं म्हटलं आता पाट्यावर तुम्ही कवपर्यंत वाटत बसान? अहो आता तुमचा मॉडर्न जमाना, तुम्हाला मिक्सर पाहिजे, पण पाट्यावर आपण डाळ वाटतो ते डाळ चांगली लागते खावाले. पाहिजा बरं तुम्ही पुरण खाऊन पाहिजाच हा, आणि मग सांगा कसं काय बनलं पुरण तर. असं असं आहे काय, ठीक आहे मग वाटा मग. नाही तर काय, मला तर पाट्यावर वाटलेली डाळच चांगली वाटते बा, खावाले मस्त लागते. घ्या मग ताई तुम्ही पीठ भिजा, मी हे भाजीपाला कापकूप करतो. हो हो. हॅलो हा चंद्रकला बोल ना. शांताबाई स्वयंपाक झाला म्हटलं तर घेऊन ये ना मग पाहुणेले घरी. हा आणि सगळेले घेऊन ये लेकरा गिकराले. माय लवकरच स्वयंपाक झाला बाप्पा चंद्रकलाचा. बरं ठीक आहे ना, आणतो मी सगळेले. हो हो या मग. प्रकाश पुरणपोळी कशी बनली?
अं, मस्त बनली नाही, चांगली बनली.
हा काय तुझ्या मावशीनं बनवली पुरणपोळी?
मावशी मस्त बनली पुरणपोळी, एक नंबर. मले तर लय आवडते पुरणपोळी.
हा काय?
हो मावशी, स्वयंपाक गी चांगला बनवला.
घ्या हो बाई, बबिता धारा जेवण करा. हो काकू करूनच राहिले. पाय बरं प्रकाश, सुनबाई किती कामाची आहे आणि धाराही कामाची आहे, लवकर आल्या माझ्या घरी मले स्वयंपाक बनवू लागाले.
हो ना मावशी, बबिता कामाचीच आहे ना.
चंद्रकलाले वाटे लय वेळ लागन बाबा स्वयंपाक बनवाले, एक दोन घंटे असं वाटत होतं, पण लवकरच झाला स्वयंपाक.
हो ना शांताबाई, मार्केटमधून आल्याबरोबर स्वयंपाकालाच लागली. मी म्हटलं पुरणाची डाळ शिजायला टाइम लागते आणि पुरणाचं म्हटलं तर लय वेळ लागते ना बनवाले, त्याच्यानं आल्याबरोबर लागली मग कामाले. मग तेवढ्यात बबिता आणि ह्या दोघी जणी आल्या, आणा म्हणते आम्ही करू लागतो.
हो हो ते तर आहे म्हणा, खीर बनवू दे, पुऱ्या बनवू दे, पुरण बनवू दे, भजे बनवू दे, वडे बनवू दे, नाही काय लय टाइम लागते ना बनवाले.
नाही तर काय मग मी इकडे स्वयंपाकाला लागली तर ह्या दोघी आल्या मग बबिता आणि धारा, आणा बनवू लागतो म्हणे, तर त्या लागल्या स्वयंपाकाले, तर होऊनच गेला स्वयंपाक लवकर.
हाव हाव
हो ना, नाही तर मग आठ वाजताचा जेवणाचा टाइम आहे आणि काय रात्रीचे दहा वाजवा, त्याच्यानं मी घाई करत होते.
असं असं नाही हो, पण झाला ना स्वयंपाक गिंपाक बरोबर झाला, आता जास्त टाइम नाही झाला, साडेआठ वाजून राहिले.
हा हा, तरी अर्धा घंटा लेट झाला ना शांताबाई.
हा होतच राहते व, अर्धा एक घंटा होतच राहते मागं पुढं पाहुणे असल्यावर, काही नाही होत, जास्त टाइम गिम नाही झाला, साडेआठच वाजून राहिले आणि आपण आठ नऊ वाजेपर्यंत जेवणच करतो.
सुधाकर भाऊ जेवण करा म्हटलं, पुरणपोळी घे जा आणि भाऊजी तुम्ही बी घे जा.
<laughs> चंद्रकला घेत नाही मी, चारून देतं काय? हा सांग, चारून देशील तर खाईन मी, नाही तर नाही खाणार.
शांताबाई पाय भाऊजी काय म्हणून राहिले.
<laughs> अव नाही खाणार तर उपाशी राहीन मग, अजून काय.
पा मग भाऊजी स्वतःच्या हाताने जेवण करा, नाही तर उपाशी राहा लागेल मग तुम्हाला.
<laughs> असं आहे काय? चंद्रकला वाढण करतो म्हटलं, नाही तर गोष्टीच करत राहशील.
अव वाढण काय करा लागते, आता सगळं आणून ठेवलं इथं, आ आपल्या हातानं घेईन ना खाईन. अमाय भाजी नाही आणली नाही, भाजी आणून ठेवा लागेल.
हो ना, घेते ना खाते, नाही तर काय मग. काल किती मस्त आपापल्या हातानं घेतलं ना खाल्लं, तसं आजही आपापल्या हातानं घ्या अन खा, अन काही लागन तर मागून घे जा.
बरं ठीक आहे ना शांताबाई. धारा कर बाई जेवण.
हो काकू करतो.
आणि मित्रांनो तुम्ही पण या घरी जेवण करायला, मस्त पुरणपोळी, भजे, वडे, भात, भाजी, गोड सगळंच बनवलं, या मग तुम्ही या.
चंद्रकला येते आता, सगळे जण येते तुझ्या घरी जेवण करायले.
हो ना शांताबाई, माझ्या घरी नाही आले पाहिजे काय, माझ्या घरी आले पाहिजे जेवण करायला.
हो ना हो, मी बी तर तेच म्हणून राहिली, येते ना तुझ्या घरी येते जेवण करायले, पहिले तू तर करून घे.
हो शांताबाई करतो ना. शांताबाई बसा तुम्ही, मी दोन मिनिटात आले.
बरं ठीक आहे ना, ये तू बाथरूमला चालली काय, जाय बाथरूम करून ये, आम्ही इथंच बसलोय, नाही जात घरी.
हो हो दोन मिनिटात आले मी. शांताबाई म्हटलं चंद्रकलाबाई कोणत्या कामाला जाते?
चंद्रकला काय कोणत्याही कामी जाते, सगळेच कामं येते ना. आता आमच्या घरी वावर होतं बाबाच्या घरी, तर आम्ही वावरात जाऊ कामं करायले, लहान होतो तेव्हापासून तर सगळेच कामं करू नाही आम्ही, तर सगळेच कामं येते.
हा काय चांगलं आहे ना. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
अहो चंद्रकला काय होय ये?
काही नाही होय शांताबाई, काही नाही होय.
काय काही नाही होय म्हणतं, कायले साड्याने गिड्या घ्यायला पाहिजे होते. हा याच्यासाठी गेली होती काय तू आज? हा बाई भाजीपाला आणायला जातो म्हणत होती आणि कपडे घेऊन आली काय?
शांताबाई काही नाही होत, घ्या नाही लागत काय पाहुणेले कपडे?
अव पण आता कपडे घ्यायची गरज नव्हती ना. हा मी तर घेणारच होती यायले कपडे.
आ घेजो ना त्या शांताबाई, तू तू ऐकून घेऊन देजो, मी मा ऐकून देतो.
राहू द्या ना चंद्रकलाबाई, राहू द्या ना. हा एवढ्या मानानं आम्हाला बोलावलं, जेव खाऊ घातलं, हा हेच तर लय मोठी गोष्ट आहे. आणखी कायले हे कपडे वपडे घ्यायला पाहिजे होते. बरोबर आहे ना रेखाबाईचं? हा एवढ्या मानानं आम्हाला बोलावलं, जेव खाऊ घातलं, हा एवढंच तर लय मोठं झालं आमच्यासाठी. नाही तर काय मग कपडे घेऊ then, हे घेऊ then, ते घेऊ दे. हा कायले ताल करतं चंद्रकला, राहू दे हे साड्या राहू दे.
असं असं आहे काय मग शांताबाई, तुझ्या घरी पाहुणे आले तर मी कपडे नाही घेऊ काय? हा एक वेळा दिन कपडे तर काय होते?
अहो तसं नाही आहे, घेऊ शकतं, पण म्हटलं राहू दे ना, जीव खाऊ घातलं तेवढंच तर लय झालं. आता हे कपडे गिपडे राहू दे, कोणी पाहुणे घेऊन येईन तर त्याला देऊन दे जा.
असं म्हणजे शांताबाई तुझ्या म्हणणं काय आहे, कामाले कपडेच नको देऊ? हा म्हणजे मी गरीब आहे तर माझ्याजवळचे कपडे नाही घालत काय तुम्ही? हा म्हणजे सस्त्या साड्या होई त्याच्यानं घेत नाही काय म्हटलं?
नाही हो चंद्रकला, मी तर विचारही नाही करत बा तशी, तू गरीब आहे का कशी आहे काय आहे, खाऊन पिऊन सुखी आहे ना तू, याला गरीब म्हणते काय?
हा काय मग साड्या काऊन नाही घेत? हा माझ्या सस्त्या साड्या होय, कमी पैशाच्या होय, हा म्हणून नाही घेत काय? म्हणजे तुम्ही हजार हजार बाराशे रुपयाच्या साड्या घालता आणि मी ना पाचशे रुपयाची साडी घेतली त्याच्यासाठी मना करून राहिले काय तुम्ही?
नाही नाही चंद्रकलाबाई, तसा कधी विचारही नका करू तुम्ही. हा तुम्ही दोनशेची साडी घ्याल ना मले तरी मी तुमची साडी घालन, पण मी असं विचार नाही करणार की हे सस्ती साडी आहे ना महागाची साडी आहे.
अन शांताबाई तू आ नेहमीच तर घेत राहतो मला कपडे, कधी कोणता सण आला तर घेत राहशील, कधी कुठं जाऊ तर घेत राहशील, काही ना काही तर घेऊनच देतो मले. आ मग मी मना करतो काय तुले? आता मी पहिल्यांदा घेऊन राहिली, हा आली तेव्हापासून पहिल्यांदाच घेऊन राहिली ना मी दोन एक वर्षापासून, तरी तू मना करतो कपडे याले.
बरं दे बापा दे.
हो ना, एवढं मस्त खाऊ पिऊ घातलं ना, कपडे नाही घेऊन राहिले माझ्या घरचे, घ्या आणि घाल जा मस्त, आणि कोणाला देऊ घेऊ नका बापा, नाही तर गरीबाच्या घरचे कपडे वाटून द्या कोणाला आयरा वायरात.
नाही नाही चंद्रकलाबाई, कोणालाच नाही देणार मी तुमची साडी, घालन मस्त.
हो बा, सस्त्या साड्या म्हणून नाही तर देऊन द्या कोणाला लग्न वग्नात आईर वाईर मध्ये दे जा नका बा, मोठ्या यानं घेतली मी ना तुमच्यासाठी.
नाही नाही चंद्रकलाबाई, नाही देत कोणाला, मीच घालन ना साडी.
बबिता घे साडी पकड.
मायासाठी आणली साडी?
हो हो सगळीसाठी आणली साडी, आणि तुझ्यासाठी नाही आणणार काय? तुझ्यासाठी आणली, घे पकड.
घेऊन घे बबिता. हो आई घेतो.
धारा ह्या थैल्यात म्हटलं तुझ्या लेकराचे कपडे आहे, घे पकड.
काकू यायच्यासाठी घेऊन आले कपडे, नाही घेतलं असतं त्याला तरी चालत होतं.
नाही हो धारा, पहिल्यांदा आले माझ्या घरी आणि घेऊन नाही काय त्याले कपडे. शांताबाई तू ये नातू नातीन राहिले आता, त्याच्यासाठी कपडे नाही घेतले.
हा नाही घेतले तर नाही घेतले, मी तर हे म्हणतो आमच्यासाठी नाही घ्यायला पाहिजे होते, बबितासाठी आणि मायासाठी, फक्त पाहुणेले घेऊन देते, रेखाबाईले उमाबाईले आणि धाराले.
तू कनी शांताबाई राहून जाऊन ना कायले घेतले कपडे, मायासाठी कायले घेतले कपडे? तुले साडी आवडली का नाही आवडली सांग, नसन आवडली तर घेऊन देतो तुले बाराशे रुपयाची साडी.
<laughs> नाही हो, आवडली ना, चांगली आहे चांगली आहे साडी.
आवडली ना साडी मग घालून घे चुपचाप. हा किती वेळची नांदा लावून राहिली, कायले घेतले कपडे न कायले घेतले कपडे, चुपचाप घालून घे आता घेतली साडी तर. अन तुझे नातू नातीन राहिले तर त्याले मी होळीले घेऊन देईन म्हटलं कपडे, ठीक आहे? होळीले मायकून राहीन कपडे, तू काय घेऊन नको देजो, पहिले सांगून ठेवतो मी.
<laughs> बरं, म्हणजे पहिलेच प्लॅनिंग करून ठेवली नाही तू ना होळीला घेऊन देईन म्हणून?
अं, हो शांताबाई, आता हे काय गावातल्या गावात राहते, कधी घेऊन देणं होते म्हणून म्हटलं रेखाबाईच्या नातवाईले घेऊन देतो कपडे, आणि हे काय आपले नातू नातीन गावातच आहे तर यायले होळीले घेऊन देईन म्हटलं.
ठीक आहे ना माई बाई, घेऊन देजो. हा घेऊन देजो माया नातू नातीनले कपडे.
हो बा, पहिले सांगून देतो, नाही तर मग मनातल्या मनात म्हणशील रेखाबाईच्या नातवाईले कपडे घेतले आणि माझ्या नातीन नातूले घेतलेच नाही, म्हणून सांगून देतो म्हटलं पहिलेच, राग येवाच्या पहिले.
नाही व, याच्यात काय राग येईन मले, राग नाही येत. आता काही ना काही घेऊन नाही देत काय तू माया नातू नातीनले? हा कुठं यात्रेत जाशील तर काही बॉलच घेऊन येतं, तर तिच्यासाठी बांगड्या आणतं, पिना आणतं, काही घेऊन येतं तू माया नातींसाठी, मले राग नाही येत.
हो बा, होळीले घेऊन देईन कपडे. अं, चंद्रकलाबाई ये जा म्हटलं एखाद्या वेळेस घरी शांताबाई संग, लय दिवस झाले आलेच नाही तुम्ही. अं, ठीक आहे ना रेखाबाई, येईन मी एखाद्या वेळेस येतो शांताबाई संग न बबिता संग. हो हो ये जा मग. अन शांताबाई माया घरी घेऊन ये जा चंद्रकलाबाईले. माया घरी तर कोणीच नाही आले तुम्ही. हा लग्न झालं तेव्हापासून, धाराच्या लग्नात आले होते तुम्ही, तेव्हापासून कोणीच नाही आलं ना. येऊ ना उमाबाई, तुमच्या घरी येऊ आम्ही सगळ्या जणी. बरं बरं ये जा मग.
बबिता धारा बसता का चालता आता घरी? अं, चला ना काकू, आता या लेकराले झोपून दिन, झोपाचा टाइम होतच आला ना आता. हो हो, साडेनऊ पावणे दहा वाजून राहिले. हो हो चला मग, यायले झोपून देतो मी. गण्या झाला असेल ना बॉल खेळून? हा आला तेव्हापासून त्या बॉलच्याच मागं लागला.
आजी मजा येऊन राहिली ना मले, मस्त पाय किती मस्त गोल गोल घुमून राहिला बॉल.
राहू दे ना रे, हात दुखन ना. हा अजून मग म्हणशील हात दुखते आजी न हात दुखते आजी. हा राहू दे. हो ना, गोल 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 घुमानच चालू आहे त्याचं किती वेळचं. बरं ठीक आहे मग चंद्रकला, आम्ही जातो आता घरी.
ठीक आहे ना शांताबाई, भेटू मग उद्या, येतो मी तुझ्या घरी.
हो हो ये जा मग. चला मग बबिता धारा, चला मग घरी आता. हो आई. अं, चला मग मित्रांनो, आता घरी जातो बा, झोप लागून राहिली, जेवण खाऊन झाल्यावर झोप तर लागतेच आणि झोपाचाही टाइम झाला. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.